श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण स्वस्थ भारत या कार्यक्रमात गर्भधारणेपूर्वी आणि गर्भधारणेनंतर नेमकी काय काळजी घ्यायची हे जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आज आपण स्वस्थ भारत या कार्यक्रमात आमंत्रित केलेला आहे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर SHOBHANA CHAVAN यांना. डॉक्टर SHOBHANA CHAVAN या ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालय इथं कार्यरत आहेत. गेली पस्तीस वर्ष त्या या क्षेत्रात स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करतायत. तर आज आपण त्यांच्याकडून गर्भधारणेपूर्वी आणि गर्भधारणेनंतर नेमकी काय काळजी घ्यायची याबद्दल माहिती करून घेऊया. डॉक्टर SHOBHANA CHAVAN, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
डॉक्टर, मला पहिल्यांदाच असं विचारायचं आहे की आपल्याला आता आई व्हायचं आहे किंवा आपल्याला आता पालक व्हायचं आहे असं दोघांनाही जेव्हा वाटेल तेव्हा त्यांनी नेमकं काय करायचं?
आता प्रथम आपल्याला जेव्हा लग्न होतं त्यानंतर काही दिवसातच घरच्यांना अशी आनंदाची चाहूल लागावी असं सारखं घरच्या लोकांना वाटत असतं आणि त्यानंतर जर तिला गरोदर राहायचं असेल तर तिला आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी दोघांचीही मानसिकता असणं गरजेची आहे.
बरोबर.
तर दोघांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये मातेचं स्वास्थ्य महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे तिचं रक्ताचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे, तिला कुठल्याही प्रकारचा आजार नसावा. त्याचबरोबर तिने स्वतःचं एक्झरसाईज करणं, व्यायाम करणं, स्वतःला तंदुरुस्त ठेवणं हे गरजेचं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये मदत करण्यामध्ये तिच्या पतीचा हातभार असणं फार गरजेचं आहे.
नक्कीच डॉक्टर.
दोघांनाही हा डिसिजन घेतल्यानंतर, हा निर्णय घेतला की आम्हाला आता पालक व्हायचं आहे, तर त्यासाठी घरातील मंडळी जे आहेत, सासू सासरे, दीर, नणंद हे सर्वही आनंदात असतात, त्यांनाही त्याची अपेक्षा असते.
हं, हं. बरोबर.
तर त्यांनीही त्याच्यामध्ये त्या दोघांना मदत केली पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
हं.
त्यांच्या काही अडचणी असतील त्या त्यांनी समजावून घेऊन त्यांना नीट सांगितलं पाहिजे. ज्यावेळेस ती गरोदर राहणार आहे त्यावेळेस पतीने समजा त्यांना काही व्यसन असेल, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे.
हं. हं, हं.
सिगारेट स्मोकिंग किंवा दारू पिणे अशा जर काही सवयी असेल तर त्याचा प्रेग्नन्सीवर परिणाम होऊ शकतो, तो तो त्याने टाळला पाहिजे.
अच्छा.
आणि स्वतः त्याने आनंदी राहिलं पाहिजे आणि आपल्या पत्नीलाही आनंदी ठेवलं पाहिजे. तर येणारं जे बाळ आहे ते तंदुरुस्त आणि निरोगी बाळ जन्माला येईल.
नक्कीच डॉक्टर. पण डॉक्टर, हल्ली आपण बघतो की जेव्हा मुलींची लग्न होतात तेव्हाच वय अगदी तिशीच्या पार असतं किंवा तिशीच्या आसपास असतं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांना असं वाटत असतं की अजून थोडेसे आपण दोघं सेटल होऊया, सगळं व्यवस्थित होऊ दे आणि मग आपण प्रेग्नन्सीचा विचार करूया. तर हा जो वयाचा फॅक्टर आहे तो कुठेतरी गर्भधारणेसाठी आडवा येतो का? आणि मग अशी ज्यांची वयं वाढलेली असतात त्या मुलींनी काय नेमकं करायचं?
मॅडम आता बघा, पूर्वीच्या ज्या काळी, आता आपण एक वीस पंचवीस वर्षापूर्वी जर बघितलं तेव्हा लवकर लग्न होत होती. साधारण अठरा ते वीस वर्षाच्या वयामध्ये मुलींचे लग्न होत होती आणि त्यामध्ये मुलींचे लग्न झाल्यानंतर त्यांचं गर्भधारणाही लगेचच लग्नानंतर पहिल्या वर्षात किंवा दुसऱ्या वर्षात होत होती आणि त्यामुळे होणारे जे प्रॉब्लेम्स पण, जे अडचणी येतात त्या कमी होत्या. पण आपण आत्ता जे आपला काळ हा पुढे गेला आहे, मुलींचं शिक्षण वाढलं आहे, त्याचबरोबर त्या काही नोकरी करतात, बाहेर राहतात आणि स्वतः त्या सेटल झाल्या, मी पूर्ण स्थिर झाल्यानंतरच लग्न करेल असं त्यांच्या आईवडिलांची इच्छा असते, त्याचबरोबर तिची स्वतःची इच्छा असते आणि त्यानंतर लग्नानंतर मग नंतर तिचे पती आणि त्या दोघांना डिसिजन घ्यायचा असतो. तर मला असं बऱ्याच वेळेस मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघते, त्यांना जर सांगितलं की आपल्याला आता एखाद्या मुलीचं वय तीस वर्ष आहे आणि मुलाचं वय बत्तीस वर्ष आहे आणि लग्नानंतर ते गरोदरपण त्यांना ठेवायचं असं त्यांच्या आईवडिलांची इच्छा असते, तर ते सांगतात नाही, आम्हाला अजून सेटल व्हायचे. दोघंही जॉब करत असतात, दोघंही कमवत असतात, त्यांचं घर असतं, तरी पण त्यांना अजून सेटलमेंट, मी आम्हाला अजून स्थैर्य नाही असं वाटत असतं. तर आयुष्यात हे स्थैर्य कधीही येत नाही आपलं, हे त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तीसीनंतर जे येणारं गरोदरपण आहे त्याच्यामध्ये होणारे ज्या कॉम्प्लिकेशन्स म्हणतो जास्त प्रमाणात येतात. उदाहरणार्थ आपण बघितलं तर डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, रक्तक्षय आहे, यामुळे बाळाच्या जीवितास धोका होऊ शकतो, त्याचबरोबर मातेच्या जीवितास सुद्धा धोका होऊ शकतो.
हं.
त्यासाठी गर्भ राहण्यापूर्वीच आईने काळजी घेतली पाहिजे की तिचं तिने शरीर कसं संतुलित राहील, स्वतःचा आहार कसा संतुलित राहील.
हं.
आपण आता बघितलंय सगळ्यांचं बाहेरचं फूड खाण्यावर जास्त कल असतो आणि घरचं खाणं जास्त महत्त्वाचं आहे आणि बॅलन्स डाएट घेणं जर गरजेचं आहे. समतोल आहार, समतोल आहार खूप महत्त्वाचा आहे. आपण आता बघितलं तर काही वडापाव खाऊन जगतात, काही बर्गर खाऊन जगतात, पण ते अजिबात उपयोगाचं नाही आहे. त्यासाठी आपली घरी बनवली वरण भात, भाजी पोळी आणि त्याबरोबर खाल्लेलं सॅलॅड किंवा कडधान्य हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहील.
अच्छा डॉक्टर, आत्ताच तुम्ही सांगितलं की आपली लाईफस्टाईल एकंदरीत व्यवस्थित असायला हवी, पण आत्ता आपण बघतो सध्या सगळ्यांना स्ट्रेस खूप आहे, म्हणजे कामाच्या ठिकाणचा आहे म्हणा किंवा घरी काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्याच्यावरती मात कशी करायची दोघांनी पण?
जेव्हा त्यांनी हा निर्णय घेतला आहे आपल्याला आई-बाबा व्हायचं आहे, त्यावेळेस पहिल्यांदा दोघांना एकत्र येऊन स्वतःला एकमेकांना मानसिक आधार देणं गरजेचं आहे. दोघांनाही एकमेकांची काळजी घेणं गरजेचं आहे. पूर्वी आपण बघत होतो की फक्त आई ती तो भार सोसत होती आणि वडिलांना त्याचा थांग पत्ताही नसायचा की आपली बायको कधी गरोदर आहे, डिलिव्हरी झाली, प्रसूतीनंतर त्याला कळायचं आपल्याला बाळ झालंय. पण आत्ताच्या जमान्यामध्ये असं नाही आहे. आत्तामध्ये पाळी चुकते तेव्हापासूनच ते वडीलसुद्धा तेवढेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात, त्याच्यामध्ये म्हणजे ते तिची मदत करतात, आपण असं बघतो.
तर त्यावेळेस जेव्हा जेव्हा प्रेग्नन्सी राहते ताबडतोब त्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरकडे, स्त्रीरोग तज्ज्ञाकडे घेऊन गेलं पाहिजे आणि तिची तपासणी, ज्या योग्य त्या चाचण्या आहेत त्या करून घेतल्या पाहिजे, ज्या गरजेच्या आहेत. काही काही दाम्पत्य आमच्याकडे सल्ला घेण्यासाठी येतात की आम्हाला प्रेग्नन्सी आता काही दिवस नको आहे. तर अशा वेळेस आपण त्यांना आम्ही त्यांना सल्ला देतो की तुम्ही अजून जास्त उशीर कराल आणि तिला डायबिटीस होऊ शकतो, स्ट्रेसमुळे ऑलरेडी त्यांचा कामाचा जर काही ताणतणाव असेल त्याचा परिणाम बाळावर होऊ शकतो. तो टाळण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर चान्स घेतला, लवकर लवकर प्रेग्नन्स राहण्याची त्यांची जर त्यांनी तयारी ठेवली तर आपल्याला पुढील काळजी किंवा जे येणारं अपत्य आहे ते सुदृढ बा जन्माला येईल.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, पण गर्भधारणेपूर्वी दोघांच्याही नवरा बायकोंच्या टेस्ट काही होणं गरजेचं आहे का? फक्त बायकांमध्येच प्रॉब्लेम्स असतात असं नाहीये, कधी कधी जेंट्समध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स असू शकतात. तर दोघांच्या टेस्ट काही होतात का?
हो. जर दोघांचंही वय तीसपेक्षा जास्त असेल तर आपण दोघांचंही ब्लड टेस्ट करतो. त्यामध्ये जनरली रक्ताची चाचणी आहे, ब्लड शुगर म्हणजे डायबिटीससाठी रक्त तपासलं जातं, एच आय व्ही सगळ्यांना माहिती आहे आपल्या एड्स हा रोग जो आहे त्याची तपासणी केली जाते. नंतर व्ही डी आर एल आहे जे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस असतात, आणि हिपॅटायटिस बी कावीळ एक प्रकार आहे रक्ताची कावीळ, तर त्याची टेस्ट केली जाते.
अच्छा.
तसं जर असेल तर आपल्याला त्यासाठी जास्त काळजी घ्यावी लागते आणि त्याचबरोबर ब्लड ग्रुपही चेक केला जातो.
अच्छा.
आणि सिकल सेल आता नवीन आला आहे की सिकल सेल टेस्ट करतो आपण.
अच्छा.
सिकल सेल म्हणजे जो आपला नॉर्मल रक्ताचं जो हिमोग्लोबिनचं प्रमाण त्या रुग्णांमध्ये फार कमी असतं, सिकल सेल ॲनिमिया असं म्हणतो आपण. तर त्याच्यामध्ये सिकल सेल कॅरियर आणि सिकल सेल डिसीज असे रुग्णांना जर सिकल सेल डिसीज असेल तर त्याला होणारं अपत्य, समजा दोघांचंही टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर अशा पेशंटला आपण रुग्णांना लग्न न करण्याचा सल्ला देतो लग्नाच्या पूर्वी अगोदर जर केलं तर.
अच्छा. हं. अच्छा. हं, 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 हं.
कारण असं मुलांना जर त्यांनी जन्म दिला तर त्या मुलालाही सिकल सेल डिसीज होण्याचा धोका असतो.
अच्छा. हं, हं.
तर आपल्याला त्याचं निर्मूलन करायचं आहे सध्या.
हं, हं.
जर सिकल सेल जर आधी तुम्ही टेस्ट केलं, बऱ्याच आदिवासी लोकं आहेत त्यांच्यामध्ये आपण सिकल सेल टेस्ट करतो, डी गरोदरपणाच्या अगोदर करतो.
अच्छा. हं.
त्यामध्ये दोघं जरी जर पॉझिटिव्ह असतील तर आपण त्यांना सल्ला देतो की तुम्ही लग्न करू नका आणि याच्यानंतर गर्भधारणा ठेवू नका. आणि आता नवीन कन्सेप्टनुसार शासनाने असं सांगितलेलं आहे की समजा दोघांचं टेस्ट पॉझिटिव्ह आहे आणि लग्न झालं आहे आणि प्रेग्नन्सी असेल, तिला गरोदर राहिली असेल तर आपण त्या बाळाची टेस्ट करतो आणि त्याच्यामध्ये जर सिकल सेल डिसीज आढळला तर त्याला गर्भपात करायला परवानगी द्यावी लागते त्यांना.
हं. अच्छा, अच्छा.
कारण पुढे सिकल सेल जे रुग्ण आहेत, असे जे रुग्ण आहे आपल्याकडे, त्यांना आयुष्यभर रक्त कमी असतं, सिव्हिअर बॉडी एक, जॉईंट पेन्स अशा खूप आजारांना सामोरं जावं लागतं.
हं, हं. अच्छा. अच्छा. डॉक्टर, आता ह्या सगळ्या ह्याच्यातून टेस्ट करून, डॉक्टरांचा सल्ला घेऊन, समुपदेशन डॉक्टरांचं घेऊन आपण पुढे गेलो आणि गर्भधारणा राहिली. राहिल्यानंतर आपण कितव्या महिन्यामध्ये डॉक्टरांकडे जायचं आणि नेमकं काय करायचं?
सर्वप्रथम जेव्हा एखाद्या स्त्रीला कळते की आता ती आई होणार आहे, तिला तिची पाळी बदलली की ती ताबडतोब ती जरा कॉन्शियस होतेच आणि घरीच टेस्ट करून बघितली जाते. आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे. आणि जेव्हा ती युरिन टेस्ट पॉझिटिव्ह आली त्या इमिजिएटली त्या म्हणजे पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये अप टू बारा आठवड्यापर्यंत, बारा आठवडे होईपर्यंत डॉक्टरांना कन्सर्न करायला पाहिजे, ॲज अर्ली ॲज पॉसिबल, म्हणजे लवकरात लवकर कन्सर्न करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्या दरम्यान डॉक्टर त्यांची चाचण्या करून ज्या महत्त्वाच्या चाचण्या आहे, उदाहरणार्थ haemoglobin, blood group, H I V, V D R L, H B S A G आणि थायरॉईडची टेस्ट, ब्लड शुगर टेस्ट, डायबिटीससाठीची टेस्ट, हे सर्व टेस्ट केल्या जातात.
अच्छा.
आणि त्याचबरोबर सोनोग्राफी केली जाते. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही आपल्याला बेसलाईन म्हणजे तिचे जे सुरुवातीचे जे रिपोर्ट्स आहेत ते आपल्याला कळतील. त्यामुळे तिचे जे कालांतर आहे नऊ महिन्यामध्ये तिच्या शरीरात जे बदल होणार आहेत ते आपल्याला लवकर लक्षात येतील.
अच्छा.
त्यामुळे बारा आठवड्याच्या आत नोंदणी करणं आवश्यक आहे.
अच्छा.
पूर्ण नऊ महिने उपचार घेऊन ते सुदृढ बाल जन्माला आलं पाहिजे असं तिने दोघांचंही त्यांचं मत असलं पाहिजे. त्यासाठी ज्या ज्या वेळोवेळी चाचण्या करणं गरजेचं आहे. आपण त्यासाठी चार कमीत कमी नऊ महिन्यामध्ये चार वेळा डॉक्टरकडे गेलं पाहिजे, समजा नॉर्मल प्रेग्नन्सी असेल तर.
अच्छा. हं, हं, हं.
आणि जर काही की त्यांनी ट्रीटमेंट घेतली आहे अशा वेळेस त्यांना जास्त वेळाही जाऊ लागू शकतं.
हं.
तर त्या पहिल्या बारा आठवड्यांपर्यंत एकदा, नंतर च सोळा ते वीस आठवड्यांपर्यंत, नंतर तीस ते बत्तीस आठवड्यांपर्यंत एकदा आणि लास्ट शेवटच्या महिन्यामध्ये एकदा, असं चार वेळा.
हं.
काही त्रास नसेल तर चार वेळा गेलं तरी चालेल.
अच्छा. हं, हं.
पण त्यावेळेस ज्या सोनोग्राफी असं सुद्धा ती सुरुवातीला एक तिसऱ्या महिन्यामध्ये एक आपण सोनोग्राफी करतो.
अच्छा.
बाळाला काही व्यंग वगैरे असेल तर ते आपल्याला लवकर लक्षात येतं.
अच्छा.
हल्ली सगळ्या प्रेग्नन्सी या उशिरा राहतात, त्यामुळे त्याच्यामध्ये शक्यता जास्त असते.
हो, हो.
आणि एक अठरा ते वीस आठवड्याच्या दरम्यान ॲनॉमली स्कॅन म्हणतो आपण, बाळामध्ये काही कंजनाटल ॲनॉमली आहे की नाही हे आपल्याला त्यावेळेस कळून येतं सोनोग्राफी केल्यानंतर.
अच्छा.
आणि तसं काही असेल तर आपल्याला ती गर्भधारणा गर्भपात करता येतो. म्हणजे असं व्यंग असलेलं मूल जन्माला घालण्यापेक्षा की ज्याचं लाईफ पुढे मिझरेबल होईल, म्हणजे त्या मुलाला जगायला त्रास होईल, ते अबॉर्शन आपल्याला हे करता येतं.
हं. हं. पण त्यासाठी सुद्धा डॉक्टर काही गाईडलाईन्स असतील ना अबॉर्शन करण्यासाठी सुद्धा?
आताचा नवीन जो त्याचा जे आर आलेला आहे त्याच्याप्रमाणे पूर्वी वीस आठवड्यांपर्यंत आपण कायदेशीररित्या गर्भपात करू शकत होतो. काही एखाद्या मुलांना व्यंग असेल की जे त्याच्या लाईफसाठी धोकादायक असेल, जन्माला आल्यानंतर ते बाळ जगू शकणार नाही, अशा रुग्णाचं समजा सोनोग्राफीमध्ये आपल्याला चोवीस आठवड्यानंतर, तर ते वीस आठवड्याची ही मुदत ही चोवीस आठवड्यांपर्यंत वाढवलेली आहे सध्या. नंतर जर चोवीस आठवड्यानंतर एखादी स्त्री गरोदर आहे आणि चोवीस आठवडे आणि एखादे दोन तीन दिवस झाले आहेत आणि तिला सोनोग्राफीमध्ये आढळले की बाळाला काहीतरी पाठीला गाठ आहे, डोकं फार मोठं आहे किंवा कवटी नाही, ॲनेनकेफॅली म्हणतो आपण त्याला. असं गर्भ जन्माला नऊ महिन्यानंतर आलं काय आणि आधी आलं तर ते बाळ सर्वाईव्ह म्हणजे जिवंत राहू शकणार नाही. अशा वेळेस त्यांना ते प्रेग्नन्सी अबॉर्शन करावी लागते. तर त्यासाठी सरकारी रुग्णालय, डिस्ट्रिक्ट सरकारी जे हॉस्पिटल्स आहेत त्याला परमिशन दिलेली आहे. तिथे डिस्ट्रिक्ट कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे, district M T P committee. त्यामध्ये त्यांनी अर्ज केल्यानंतर त्यांची तपासणी होते. त्यांच्या कमिटीमध्ये दहा मेंबर्स आहेत, त्याच्या सगळं पूर्ण तपासणी होते आणि जर योग्य असेल तर परमिशन दिली जाते आणि त्यानंतरच तिला गर्भपात करता येतो.
अच्छा डॉक्टर, आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं की सध्याची आपली लाईफस्टाईल सगळ्यांनाच माहिती आहे, फार बदललेली आहे. त्यामध्ये आहाराचा खूप मोठा रोल आहे की आपण काय खातो त्याच्यावरती आपण किती सुदृढ आहोत ते ॲक्च्युली ठरलं जातं. मगाशी तुम्ही सांगितलं की पिझ्झा, बर्गर हे सगळ्यांचं आता खाणं झालं आहे, वडापाव म्हणा, म्हणजे बाहेरचं जेवढं चटोरं खाणं आहे तेवढं सगळं आपल्याला आवडत असतं. पण गर्भधारणा झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन, प्रोटीन, आयर्न याच्या मात्रा सगळ्या व्यवस्थित असणंही तितकंच गरजेचं आहे आईसाठी आणि त्या होणाऱ्या बाळासाठी. तर त्यासाठी काय सांगाल आपण?
गरोदर मातेचा आहार हा आहे ना, समतोल असला पाहिजे. आता आपण बऱ्याच ग्रामीण भागातून आलेले जे लोक आहेत त्यामध्ये आपली संस्कृती अशी आहे की घरातील मोठी व्यक्ती, मुलं सगळे जेवल्यानंतर उरलेले जे आहे ते अन्न आई खाते. तसं न करता आईला म्हणजे आपण तिला मराठी भाषेत तिला सांगितलं पाहिजे, पोळी, भाजी, एक वाटी डाळ, भात, कडधान्य आणि सॅलड हे पूर्ण जेवणामध्ये आवश्यक आहे. बरेच रुग्ण आहेत की ते बघितले फक्त डाळ भात खाल्ला झालं जेवण किंवा पोळी भाजी खाल्ली झालं जेवण, त्यामुळे बाळाचीही सर्वांगीण वाढ होणार नाही. त्यासाठी तिला जेवणामध्ये ती जेवत असेल त्याच्यापेक्षा दुप्पट खाणं गरजेचं आहे. म्हणजे एक पोळी खात असेल तर तिला दोन पोळ्या खायला पाहिजे. म्हणजे तीन पोळ्या, एक वाटी डाळ, एक वाटी राय भात, एक वाटी भाजी कुठली ग्रीन व्हेजिटेबल्स. म्हणजे त्याच्यामध्ये आहारामध्ये प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट्स आहेत आणि सॅलड्स आहेत, हे सर्व असणं गरजेचं आहे. अशामुळे बाळाला जो जन्माला येणारं बाळ आहे ते सुदृढ जन्माला येईल आणि त्याचबरोबर तिच्यातील रक्तसुद्धा व्यवस्थित असेल, तिचं हिमोग्लोबिन चांगल्या प्रमाणात असेल तर तिलाही जे गरोदरपणामध्ये किंवा प्रसूतीमध्ये जे रक्तस्राव वगैरे होतो त्यापासून तिचा धोका कमी होऊ शकतो.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, मला सांगा की गर्भधारणा झाल्यानंतर मुली थोडे दिवस स्वतःच्या घरात राहतात, नंतर मग पहिलं पहिली डिलिव्हरी असेल तर ते आईकडे जातात आणि हल्ली सगळ्या मॅक्झिमम ज्या स्त्रिया आहेत त्या वर्किंग असतात. मग अशा वेळी त्यांनी कामावरती कधीपर्यंत जायचं आणि जर काही ट्रीटमेंट घेऊन प्रेग्नन्सी राहिली असेल तर मग त्या मोस्टली घरीच असतात, मग डॉक्टर त्यांना आराम करायला सांगतात किंवा नॅचरल असेल तर कितपत आराम करायचा, कितपत काम करायचं. आईकडे असले की थोडेसे लाड होतात, नाही तू बस आराम कर. तर नेमकी काय लाईफस्टाईल त्या काळात असायला हवी आपली?
आता गरोदरपणामध्ये आपण बघितलं आहे की पहिल्या वेळेला असेल तर आईकडे डिलिव्हरीसाठी जातं, तर त्या जुन्या लोकांनी काहीतरी त्यामध्ये संकल्पना त्यांची होती की आईकडे गेल्यामुळे तिला एक फ्रीनेस, जिला ते स्वातंत्र्य तिथे मिळेल. जे सासरी जे तिला थोडंसं अवघड वाटतं की बाकीचे लोक अनोळखी असतात, एका वर्षामध्ये त्यांची एवढी त्यांच्याशी अटॅचमेंट झालेली नसते, ती माहेरी गेली फ्री राहू शकते. तिला जो आराम करायला पाहिजे की दो दोन तास दुपारी आणि रात्री आठ तास हा आराम मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्धा तास चालणं हे व्हायला पाहिजे. आणि बॅलन्स डाएट म्हणजे सकाळी दूध घेणं आहे, ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता करणं, दुपारी जेवण, चार वाजताचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण, हे सगळं वेळेमध्ये तिची आई काळजीने घेऊ शकते.
हं.
त्यामुळे ती डिलिव्हरीसाठी प्रायमी ज्या पहिलटकरणी म्हणतो आपण त्या आईकडे जात असाव्यात असं मला वाटतंय.
हं. अच्छा.
आणि त्यांची काळजीही डिलिव्हरीनंतरसुद्धा, प्रसूतीनंतरसुद्धा आई तिची जास्त काळजी घेऊ शकते, म्हणजे तिच्या जेवणाविषयी, बाळाविषयी काळजी जास्त घेऊ शकते. आता तसं राहिलं नाही आहे, कारण आई वडील किंवा सासरची लोकं पण तेवढीच काळजी घेतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ती पूर्वापार प्रथा चालू आहे की पहिल्या खेपेला ते माहेरी जातात डिलिव्हरीला.
हां, पण स्त्रियांनी अगदीच बसून न राहता थोडंसं वर्किंग असलेलं कधीही चांगलं.
हां. हो.
बरोबर ना? आणि मग व्यायामाचं काय? अशा वेळेत आपला व्यायाम कसा असायला हवा?
जास्त व्यायाम नाही करायचा आहे.
हां.
पंधरा एक अर्धा तास वॉकिंग, चालणं, हा चालणं सगळ्यात जास्त चांगला उपाय आहे याच्यामध्ये.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
बसून न राहता वॉक चालणं पाहिजे. प एक अर्धा तासाचं चालणं पाहिजे. पूर्वी सर्व काम घरी केलं जायचं ना, आता तसं नाही आहे.
अच्छा. हो, हो.
गरोदर राहिली की ती जी महिला आहे ती बसूनच राहते, गरोदर आहे म्हणून खायचं आणि फक्त बसून राहायचं.
हो. हं. हां, मी मला तेच विचारायचं होतं.
त्यामुळे वजन जास्त वाढणं, डायबिटीसचं प्रमाण जे जास्त वाढू शकतं आणि वय पण जास्त असल्यामुळे त्या लोकांना मधुमेह म्हणजे आपण डायबिटीज, जेस्टेशनल डायबिटीस होण्याची शक्यता जास्त असते.
हं, हं.
त्यासाठी वॉकिंग हा सगळ्यामध्ये म्हणजे चालणं हे सगळ्यात चांगला एक्झरसाईज आहे आणि तो करणं गरजेचं आहे त्यासाठी.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर शोभना, मला सांगा की आपलं मानसिक आरोग्य त्या काळामध्ये कसं असायला हवं आणि यासाठी तिने स्वतः तर ते सांभाळलंच पाहिजे मानसिक आरोग्य, त्याबरोबर घरच्यांनी पण तिला तसा सपोर्ट द्यायला हवा, म्हणजे घरातलं वातावरण सुद्धा मला वाटतं खूप आनंदी असायला हवं. काय सांगाल तुम्ही?
आता पाहिलं तर जेव्हा घरामध्ये कळतं की पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये बाळ येणार आहे जन्माला, घरातील सगळेच आनंदी असतात.
हं. हो.
आजी आजोबा होणार आहे, काका काकू होणार आहे, ते सर्वजण तिची काळजी घेत असतात. सर्वांनी तिची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपण जे आता चर्चा केली आहे, तिचं आहार कसा पाहिजे, तिला रेस्ट मिळाले पाहिजे, विश्राम मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आनंदी वातावरण असलं पाहिजे. घरामध्ये आनंदी असेल आणि तिनेसुद्धा स्वतःही झोपल्यानंतर असे जास्त टी व्ही बघणं किंवा सिरियल्स बघणं हे करता न टाळता तिने स्वतः शांतपणे एखादे एकदम चांगलं व्यवस्थित असं शांत असलेले काही गोष्टी बघितल्या तर तिलाही ताण येणार नाही आणि त्याचा परिणाम बाळावर होईल. आणि त्याचबरोबर घरातील सर्व लोकांनी पण तिला मदत केली पाहिजे. आणि हल्ली तसं नाही आहे, आता सगळेजण काळजी घेतातच.
हो, हो.
कारण सासरचे लोकं पण मी बघितले की सासूबाईसुद्धा तेवढ्याच प्रेमाने आपल्या सुनेची काळजी घेत असतात.
अगदी. अगदी.
आणि तिने आत्ता जर काळजी घेतली तर तिला जे बाळाला फीड करायचं आहे, नंतर बाळाला जे दूध पाजायचं आहे ते दूध निर्माण होईल.
अच्छा.
जर आपण तिची काळजी घेतली, तिचं जर रागराग केला, हेळसांड केली तर तिचं ती दुःखी राहील. ती दुःखी राहिल्यामुळे बाळावर त्याचा परिणाम होईल आणि बाळाची जी वाढ आहे ती प्रॉपर होणार नाही.
बरोबर. नक्कीच.
आणि तिला येणारे जे दूध आहे बाळाला तिला पाजायचं आहे पहिले सहा महिन्यापर्यंत, आपण असं म्हणतो की पहिल्या सहा महिन्यापर्यंत बाळाला दूध आणि दूध, वरचं पाणीसुद्धा द्यायचं नाही आहे. त्यामुळे बाळही निरोगी राहील आणि बाळाला कुठेही हॉस्पिटलला किंवा घेऊन जावं लागणार नाही आपल्याला.
नक्कीच डॉक्टर. डॉक्टर शोभना, मला थोडक्यात सांगा की ज्यांना पहिल्यापासूनच बीपीचा त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे आणि त्याच्यामध्ये गर्भधारणा राहिली तर अशा स्त्रियांनी काही विशेष काळजी घ्यायची आहे?
हो, नक्कीच.
किंवा कुठलंही प्रेग्नन्सीमध्ये औषध घेताना ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं कितपत आवश्यक आहे?
नाही, तुम्ही म्हणाला हे नक्कीच आहे की आता एखाद्या पेशंटला अगोदरच डायबिटीस आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे, अशा रुग्णांना तर खूप जास्त काळजी, आम्ही त्यांना हायरिस्क माता म्हणतो, जोखमीच्या माता म्हणतो. तर अशा पेशंटला समजा तिने पाचव्या महिन्यामध्ये रक्तातली साखर तपासली आणि ती जास्त आहे तर तिला लगेच स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाऊन त्याच्यात जो ट्रीटमेंट आहे किंवा जे उपचार सुरू करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे होणारे जे दुष्परिणाम असतात ते दिसून येतात. डायबिटीसमुळे बाळ मोठे होतात, त्याच्यामुळे डिलिव्हरीसाठी म्हणजे प्रसूतीसाठी त्रास होऊ शकतो. ब्लड प्रेशर वाढल्यामुळे रुग्णाला बाळावर पण परिणाम होतो, बाळाचं वाढ होत नाही, I U G R म्हणतो आपण, बाळाचं वजन कमी राहतं आणि आईला झटके आल्यामुळे आईच्या जीवाला धोका असू शकतो.
अच्छा.
आपल्याकडे जे माता मृत्यू होतात त्याच्यामध्ये मोस्ट जास्त कॉमन जे आपण आता बघतो आहे तर पहिलं आहे ते रक्तस्रावमुळे रुग्णाचा मृत्यू होतो आणि दुसरं आहे की ब्लड प्रेशर वाढल्यामुळे झटके, आपण एक्लॅम्शिया म्हणतो, अशा रुग्णांचे मृत्यू जास्त होतात. तर आपल्याला हे माता मृत्यू टाळण्यासाठी, कारण एका घरातील माता जर गेली, कारण ती एक सुदृढ स्त्री असते, तरुण असते आणि अशा स्त्रीचा जर मृत्यू झाला प्रसूतीदरम्यान तर ही सगळ्यात दुःखदायक घटना असते त्या कुटुंबासाठी किंवा त्या फॅमिलीसाठी.
नक्कीच.
बाळ येणारं जिवंत जन्माला येतं आणि आई जर अशा कारणांमुळे जर मृत्युमुखी पडली तर हे सगळ्यात दुःखदायक गोष्ट आहे.
गेली.
त्यासाठी तिने स्वतःची काळजी, जेव्हा हायपर टेन्शन बी पी आहे तर रेग्युलर ते ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे. ब्लड प्रेशर जर वाढलं आहे असं सांगितलं डॉक्टरांनी तर त्यांनी ज्या गोळ्या दिल्या त्या रेग्युलर घेतल्या पाहिजे आणि तिला जास्त वेळा दवाखान्यात जावं लागेल त्यासाठी, आणि तिला सतत संपर्कात राहणं गरजेचं आहे डॉक्टरांच्या.
अच्छा. नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, खरं तर हा विषय फार मोठा आहे, पण आपल्याला वेळेचं थोडंसं बंधन पाळावं लागतंय. पण मला जाता जाता सांगा की गर्भधारणा व्हायच्या अगोदर आणि गर्भधारणा झाल्यानंतर साधारण आपण कसं राहायचं, कशी काळजी घ्यायची, थोडक्यात सांगा जाता जाता.
गर्भ राहताना आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि दोघांनी, पती पत्नी दोघांनी एकमेकांची मानसिकता स्टेबल ठेवून दोघांचीही काळजी घेणं गरजेचं आहे. एकदा प्रेग्नन्सी, गरोदर राहिले आपल्याला हे कळाल्यानंतर वेळोवेळी डॉक्टर जेव्हा जेव्हा सांगतील त्या त्यावेळेस हॉस्पिटलला, रुग्णालयात जाऊन आपली तपासणी करून घेणं गरजेचं आहे आणि प्रसूतीनंतरही आपल्याला बाळाची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे दोघांनीही त्याच्यामध्ये हातभार लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर घरातील जे वडीलधारी मंडळी आहे त्यांनीही त्यांना मदत करायची आहे, कारण पहिल्या वेळेलाच कधी त्यांना माहिती नसतं. त्यांनी घरातल्या सर्व लोकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. तर ते असं झालं तर आपल्याला बाळ आणि आई दोघंही चांगले जन्माला येतील आणि सुदृढ बालक आपल्याला मिळतील.
नक्कीच नक्कीच डॉक्टर. डॉक्टर SHOBHANA CHAVAN, आज आपण इथे आलात, आणखीन गर्भधारणेपूर्वी आणि गर्भधारणेनंतर स्त्रीनी काय काळजी घ्यायची याची महत्त्वपूर्ण अशी माहिती आमच्या श्रोत्यांना दिली, त्याबद्दल सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे यांच्यातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.